मित्रांनो, आज आम्ही आलोय गावातल्या ओढ्यावर. पायाखालून चिखल रुततोय, पण त्यातही एक वेगळं समाधान आहे. सोबत आहेत ते माझे सवंगडी आणि आजचा हा अनुभव खरंच खास आहे. चिखलात पाय रुतला, पण मन मात्र मोकळं झालं. ओढ्याचं पाणी आणि समोर दिसणारा सूर्यास्त हे दृश्य शब्दात मा सांगता येणार नाही. कधी कधी अशी साधी वाटसुद्धा जीवनात एक नवीन शांतता घेऊन येते. पाय चिखलात रुततायत, पण निसर्गाची साथ मिळते. हा चिखल काहींना त्रासदायक वाटतो, पण आम्हाला वाटतोय तो एक निसर्गाशी जोडणारा अनुभव. सोबत माझे मित्र आणि दोन खूपच उत्साही कुत्रे आहेत. सगळ्यांची मस्ती आणि निसर्गाच्या कुशीत निवांतपणा चाललेला आहे. आम्ही आता ओढ्याच्या पलीकडे आलोय आणि समोर दिसतंय तर एक सुंदर सनसेट, संपूर्ण आकाशात पसरलेला सूर्यास्त. थोडं थोडं थांबून हरवत चाललेलं ते तेज आणि खाली शांत बसलेली कोयना नदी, जिचं पाणी आज कमी आहे पण सौंदर्य तेवढंच गहीर आहे. मित्रांनो, अशा वातावरणात एक छोटीशी कविता म्हणूशी वाटते, मी तुम्हाला ऐकवतो. ओढ्याच्या वाटेवर चालताना, चिखलात पाय रुतताना, मन मात्र झरकन पोहोचलं त्या आकाशात, जिथं सूर्य धावतपणे हरवत होता प्रकाशात. मित्रांनो, इकडं पुलाचं काम चाललंय. तुम्ही बघत असाल इथं पुलाचं काम चाललंय. इथं कॉलम तुम्हाला दिसत असतील आणि तुम्ही हे बघा, इथं सनसेट वगैरे व्हायला लागलं. आणि मित्रांनो, इथं बघा पाणी एवढंच राहिलेलं आहे मित्रांनो, जास्त कोयनेमध्ये पाणी राहिलेलं नाही. आणि ही जाणी सुद्धा बघा. आणि हा हा मित्र आहे माझा, ब्लॅक कॅट कमांड होता. मित्रांनो, पलीकडे ज्या बोटी दिसते त्या आपल्या आहेत, कारण आपण मागच्या वेळेला एक लॉग दाखवलेला आहे, त्यामध्ये आपण ह्या बोटीला कव्हर टाकत होतो. आणि तुम्ही बघत असाल, तुम्हाला एक लेवल दाखवतो. इथपर्यंत मित्रांनो पाणी असतं वरपर्यंत. तुम्ही आत्ता बघाल की कोयना डॅममध्ये काही पाणी नाही. आणि तुम्ही हा नजारा बघू शकत असाल. आणि तुम्हाला खरंच सांगतो, गावाला खूप राहायला भारी वाटतं सिटीपेक्षा कंपेअर केलं तर. आणि मित्रांनो, आत्ता प्रॉपर सनसेट झालेला आहे आणि आपण आता रिटर्नला चाललो आहे. कधी कधी प्रवास मोठा नसतो, पण अनुभव खोलवर जातो. हा ओढा, हे चिखल, हा सूर्यास्त यांचं सौंदर्य फक्त डोळ्यांनी नाही तर मनाने पाहायला लागतं. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.